नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुमच्या नावाचे पहिले अक्षर उघड करेल तुमचे गुपित. नावाचे पहिले अक्षर सांगते तुमचा स्वभाव कसा आहे ते. जन्मवेळेनुसार जे अक्षर त्याच्या कुंडलीत येते त्यानुसार बाळाचे नामकरण केले जाते. तुमच्या नावाचा तुमच्या आयुष्यावर थोड्याफार प्रमाणात प्रभाव असतोच. तुमच्या नावाचे पहिलं अक्षर तुमचा स्वभाव कसा आहे ते सांगते. तुमच्या नावाच्या अक्षरावरून जाणून घ्या तुमचा स्वभाव. ए. ए आद्याक्षरापासून नाव सुरू होणारे लोक मेहनती आणि धाडसी असतात. कठीण प्रसंगाचाही ते मोठ्या धैर्याने सामना करतात. यांना आपल्या प्रेमाचा दिखावा करायला आवडत नाही, पण प्रेम आणि नाती जपणे यांना योग्य प्रकारे जमते. लपवाछपवी करून बोलणे यांना आवडत नाही. थेट आणि सरळ बोलल्यास कोणत्याही कठीण प्रसंगाचा हे सामना करू शकतात. मात्र यांना कोणत्याही कारणावरून लगेच राग येतो. बी लेटर. बी अक्षरापासून नाव सुरू होणारे व्यक्ती संकुचित स्वभावाचे असतात, पण आयुष्यात नेहमी नवीन मार्गाचा शोध घेणे यांना आवडते. यांचे आयुष्य काहीसे रहस्यमय असते. अशा व्यक्ती फार कमी लोकांशी मैत्री करतात. प्रेमाच्या बाबतीत यांच्या पदरी कधी कधी निराशा पडते. सी. नावात सी आद्याक्षर असलेल्या व्यक्ती खूप यशस्वी असतात. दुसऱ्यांची सुखदुःखे ते समजून घेतात. ते स्वभावाने भावनिक असतात. डी. डी लेटर सांगते ऐकावे जनाचे करावे मनाचे. काहीसा अशा प्रकारचा स्वभाव या व्यक्तींचा असतो. कोणतेही काम या व्यक्ती मन लावून करतात. प्रेमाच्या बाबतीत ते काहीसे जिद्दी असतात. या लोकांना मित्रांना पार्टी द्यायला खूप आवडते. ई लेटर. ई अक्षरापासून नाव सुरू होणारे फटकळ स्वभावाचे असतात, पण यांच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे घडत असतात. यांचे मन चंचल असल्यामुळे प्रेमाच्या बाबतीत ते फार यशस्वी होत नाही. F letter. F या व्यक्ती जबाबदार स्वभावाच्या असतात. यांना एकटं राहायला आवडत असून ते खूप भावनिक असतात. यांचा आत्मविश्वास दांगडा असतो. आपल्या जोडीदाराला हे भरभरून प्रेम देतात.
जी लेटर. जी या व्यक्ती निर्मळ स्वभावाच्या असून दुसऱ्यांना मदत करण्यास ते नेहमी तत्पर असतात. प्रेमाच्या बाबतीतही या व्यक्ती हळव्या असतात. एच लेटर. एच या व्यक्ती हसतमुख स्वभावाच्या असून त्यांचे मन निर्मळ असते. यांना ऐशोआरामात जीवन जगायला आवडते. प्रेमाच्या बाबतीतही हे काहीसे वेडे असतात. I letter. I या आद्याक्षराचे लोक कलाकार प्रकारचे असतात. यामुळेच ते नेहमी जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे आकर्षित करतात. प्रेमाच्या बाबतीत हे काही फार विशेष नसतात. जे लेटर. जे या व्यक्ती चंचल स्वभावाच्या असतात. सर्व गुणसंपन्न अशा या व्यक्ती दिसायलाही सुंदर असतात. शिक्षणात हे थोडेसे मागे असले तरी जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात ते कमी पडत नाहीत. आपल्या जोडीदाराची साथ ते कधीही सोडत नाहीत. के लेटर. के या व्यक्ती परफेक्शनिस्ट असते, तसेच रोमॅन्टिक असतात, पण काहीशा स्वार्थी असतात. ते आधी स्वतःचा नंतर जगाचा विचार करतात. एल लेटर. एल आद्याक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती खूप उत्साही असतात. सगळ्यांसह ते प्रेमाने वागतात. आपल्याच कल्पना विश्वात रमण्यात आणि कुटुंबासह राहायला त्यांना आवडते. एम लेटर. या व्यक्ती नेहमी मन मारून जगत असतात. यामुळे कधी कधी त्यांच्या जवळच्या व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागतो, तसेच त्यांनाही याचा त्रास होतो. एन लेटर. एन या व्यक्ती ओपन माइंडेड परंतु तितकेच महत्वाकांक्षी असतात. नातेसंबंध ते योग्य प्रकारे जपतात. तर मित्रांनो, याच्यानंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.